वेडा झालास काय? लक्ष कुठे होतं तुझं?
अगं ताई, सॉरी, मला ना खूप घरचं टेन्शन आहे.
टेन्शन? कसलं टेन्शन?
अरे, माझ्या आईला ना कॅन्सर झाला आहे आणि तिच्या ऑपरेशनसाठी ना खूप पैसे लागणार आहेत. आम्ही आमच्या घरातले सगळे दागिने ना आधीच तिच्यासाठी गहाण ठेवले आहेत आणि मी एकटा, मी तिचं ऑपरेशन कसं करू ना तेच समजत नाही.
टेन्शन नको घेऊस. आता रत्नागिरीमध्ये नव्यानं सुरू झालंय श्री भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय.
इथे कॅन्सरसहित इतर ऑपरेशनसुद्धा अगदी मोफत होतात. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, डॉक्टर्स टीम, काळजी घेणारा स्टाफ तसंच ऑपरेशनपूर्वी व ऑपरेशननंतरही पेशंटची पूर्ण काळजी घेतली जाते. इथे गेल्या महिनाभरात बरेच ऑपरेशन मोफत झालेत आणि अजूनही सुरू आहेत.
आणि तुला माहिती आहे का, Jijau संस्थेचे संस्थापक माननीय श्री निलेशजी सांबरे साहेबांनी कोकणातल्या तळागाळातील लोकांसाठी अनेक शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम मोफत राबवलेत. आता त्या उपक्रमाचा उपयोग आपण नाही करायचा तर मग कोणी?
हो ताई, धन्यवाद. खरंच तुझ्यामुळे ना खूप मदत झाली.
अरे, पाया माझ्या नको पडूस. तर पाया पडायचंय तर साहेबांच्या पड. त्यांनीच आपल्यासाठी हे सगळं केलंय. आणि आत्ताच जाऊन श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालयाला भेट दे.
हो ताई, नक्कीच.
जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ. जय जय जय.